एकीकडे बीडमधला Pankaja मुंडेंचा दसरा मेळावा धनंजय मुंडेंनी गाजवला, तर दुसरीकडे त्याच दसरा मेळाव्यात Sandeep Tandale नावाचा व्यक्ती हा कराडसाठी वर्गणी मागत होता असं कळतंय. त्यामुळे आता हा Sandeep Tandale नेमका कोण, त्याचा वाल्मिक कराडशी काय संबंध, Pankaja मुंडेंच्या दसरा मेळाव्यात तांदळेनं खरंच वर्गणी मागितली का, हे सगळं सांगते पुढच्या एका मिनिटात. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
Sandeep तांदळेची चर्चा आताच का होते, कारण याच Sandeep तांदळेवर दोन ऑक्टोबरला भगवान भक्तीगडावरील Pankaja मुंडेंच्या दसरा मेळाव्यात बॅनरबाजी करून लोकांकडून वर्गणी मागितल्याचा आरोप आहे. आता हा Sandeep Tandale कोण आहे, तर विजयसिंह उर्फ बाळा बांगर याच्या म्हणण्यानुसार तो वाल्मिक कराडच्या टोळीचा गुंड आहे आणि तो वाल्मिक कराडसाठी क्यू आर कोड स्कॅनर बनवून लोकांकडून आर्थिक सहाय्य म्हणजे पैसे मागतोय. गुन्हेगाराचं समर्थन करण्यासारखं हे असल्याचं बाळा बांगर यांचा आरोप आहे. याशिवाय हा तोच Sandeep Tandale ज्यानं भाजप आमदार सुरेश धस, आमदार जितेंद्र आव्हाड, विजयसिंह उर्फ बाळा बांगर यांना व्हिडिओ बनवून खुलेआम धमकी दिल्याचा ठपका आहे. एवढंच नाही तर सावरगाव घाट म्हणजेच भगवान भक्तीगडावर Pankaja मुंडेंच्या दसरा मेळाव्यादरम्यान याच Sandeep तांदळेनं वाल्मिक कराडचा फोटो दाखवला होता, जो खरं तर त्या दिवशी बातम्यांमध्ये आणि सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल सुद्धा झाला होता. तरी आता बॅनरद्वारे वर्गणी मागितल्याच्या आरोपावर Sandeep तांदळेनं स्पष्टीकरण देताना काय म्हटलंय, तर त्यानं म्हटलंय, जाणून बुजून कुणीतरी बनावट बॅनर व्हायरल केलं, मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा हा कुणाचा तरी डाव असल्याचं तांदळेनं म्हटलंय. तरी आता नेमकं यात खरं काय खोटं काय, जर पोलिसांनी याचा तपास केला तर त्या पोलीस तपासाअंती कळेल. तरी आपल्याला याविषयी काय वाटतंय, आपली मतं कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून जरूर शेअर करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.